बँक आपल्या म्हणजे आपल्या पूर्वजांनी सुरू केली तेव्हा तालुक्यापुरती म्हणून सुरू केली असेल, पण आता या बँकेचं कार्यक्षेत्र हे तालुका किंवा जिल्हा राहिलेलं नाही. या बँकेचं कार्यक्षेत्र आता महाराष्ट्र राज्य झालेलं आहे. आणि आपल्या शाखा या सहा जिल्ह्यामध्ये शाखा आहेत. आणि तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला हे मोठे मोठे लोक, मग विजय मल्ल्या असतील, ते नीरव मोदी असतील, आणखीन कोणी असतील, चार चार पाच पाच हजार कोटी रुपये घेऊन पळाले, त्यावेळेला केंद्र सरकारने आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानी सगळ्या बँकांच्यावर काही निर्बंध घातले आणि ते निर्बंध घालून त्या रिझर्व्ह बँकेच्या निर्बंधाखालीच या आर्थिक संस्थांना त्या ठिकाणी काम करावं लागतं. आता मी काय बँकिंग तज्ज्ञ नाही, तसं आमच्या संचालक मंडळात सुद्धा कुणी बँकिंग तज्ज्ञ आहेत असं नाही. आपली नाही म्हटलं तरी एकेकाळी राजकीय बँक होती, आपण एकाच तालुक्यातले सगळे लोक, आज कार्यक्षेत्र राज्य आहे. आणि मग जर आपण राज्याचा विचार नाही केला, अगदी नोकर भरती करताना सुद्धा मग याची मुलगी आहे, त्याची सून आहे, त्याचा मुलगा आहे, त्याचा जावई आहे, याच लोकांना घ्या म्हटल्याच्या नंतर मेरिटनुसार जर आपण स्टाफ जर भरला नाही तर आपल्याला बँक ज्या क्षमतेने चालवायला पाहिजे तेवढ्या क्षमतेने चालवता येणार नाही. एखादी भगिनी बँकेत काम करते, तिची बदली औरंगाबादला केली की अख्ख्या गावाचं शिष्टमंडळ येत आहे, नाही नाही असं नाही चालायचं, तिला इथंच ठेवा. आणि मग जर नोकरी पाहिजे त्याच्यामध्ये तुम्ही शिकलाय काय, तुमचा अनुभव किती आहे, आणि या सगळ्या ज्या अडचणी आहेत या अडचणी सांभाळून घेऊन ब्रांच ज्या वेळेला चालवायची असते त्यावेळेला काही ना काही चुका त्या ठिकाणी होत असतात.
आणि पूर्वी बँकांना पूर्ण स्वायत्तता होती, बँक असेल किंवा पतसंस्था असेल, पण आता बँकांना दर महिन्याला का तीन महिन्याला रिझर्व्ह बँकेला रिपोर्ट कधी पाठवावा लागतो? प्रत्येक महिन्याला रिपोर्ट पाठवावा लागतो. प्रत्येक महिन्याला तुमची.